खरं म्हणजे अडीच वर्षात आम्ही काय केलं याचा सगळा लेखाजोखा तुम्ही घ्या. दोन वर्षामध्ये, अडीच वर्षात महाविकास आघाडीचा घ्या आणि दोन वर्षाचा महायुतीचा घ्या. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की शेतकऱ्यांना मगाशी नानाभाऊ म्हणाले शेतकऱ्यांना किती पैसे दिले, अरे तुम्हाला पूर्ण खात्यामध्ये किती पैसे गेले याची पूर्ण आकडेवारी देतो मी, पूर्ण आकडेवारी. आणि त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगेन की मगाशी आपण म्हणालात गुंतवणूक कुठ किती आली, कुठे होते गुंतवणूकचं? दोन वर्षात एक लाख चार हजार कोटींची सदोतीस एक लाख सदोतीस हजार कोटींची थेट पर, परकीय गुंतवणूक आली आणि दोन लाख एकोणचाळीस हजार कोटी आपल्याला परदेशी गुंतवणूक एफ डी आय आलं. तुमच्या काळामध्ये, तुमच्या म्हणजे महाविकास आघाडीच्या काळात महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर गेला होता. महायुतीचं सरकार आल्यानंतर पुन्हा पहिल्या नंबरवर आलो आम्ही.